जरांगेंच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. आंदोलनाच्या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांनी.
Manoj Jarange patil यांच्या आमरण उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. गेले सहा दिवस ते उपचार घेत नव्हते, मात्र काल त्यांनी सलाईन देखील घेतलेला आहे. मराठा आंदोलक जे या ठिकाणी जमले होते त्यांचा तो आग्रह होता की किमान उपचार तरी त्यांनी घ्यावे आणि पाणी तरी घ्यावं, तर मराठा आंदोलकांच्या आग्रहास्तव जरांगे पाटील यांनी काल पाणी देखील घेतलेलं आहे आणि काल रात्रभर त्यांच्यावर सलाईन देखील लावण्यात आले होते. त्यामुळं आता आज देखील जरांगे पाटील उपचार घेतात की नाही याकडे सर्वांचं लक्ष आहे. सकाळपासून अगदी रात्रीपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी येत आहे आणि त्यामुळं आता जरांगे पाटील यांनी सातत्याने उपचार घ्यावे आणि पाणी देखील घ्यावं अशा प्रकारची मागणी जी आहे ती मराठा आंदोलकांकडून केली जात आहे. मात्र आता हे उपोषण आणखी किती दिवस सुरू राहणार हा देखील एक प्रश्न आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून हे उपोषण पाठीमागे घेण्यासाठी आता काय पावलं उचलली जातात हे देखील आपल्याला पाहावं लागेल. Nitesh Mahajan, Zee Media, Antarwali Sarathi.